नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय हेल्दी असं सूप बनवलं आहे. तर आज आपण ज्वारीच्या पिठापासून सूप बनवलं आहे. हे सूप पोटभरीचं, त्याचबरोबर हेल्दी तर आहेच, पण एकदा तुम्ही या पद्धतीने हे सूप बनवलं तर शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगते की तुम्ही नेहमीच हे आहारामध्ये ठेवाल आणि नेहमी बनवाल. त्याचबरोबर घरामध्ये कोणी डायबिटीज, शुगरचा पेशंट असेल तर त्यांच्यासाठी उत्तम पर्याय आहे. आणि रात्रीच्या जेवणाचाही आपल्याला नेहमी प्रश्न पडलेला असतो, त्यासाठी सुद्धा तुम्ही हे सूप बनवू शकतात. तर त्यासाठी एका बाउलमध्ये आपल्याला अर्धा कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. या पिठामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. साधारण एक ते दीड कप इतकं मी पाणी टाकून घेतलं आहे आणि या पिठाच्या सर्व गिठोळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे अशा प्रकारे. तर इथे आपली ज्वारीच्या पिठाची स्लरी तयार झाली आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला एक मोठा चमचा इतकं बटर घ्यायचं आहे. बटरच्या ऐवजी तुम्ही साजूक तूप, तेल किंवा ऑलिव्ह ऑइलसुद्धा वापरू शकतात, पण या सूपला बटरची चव खूप छान लागते, त्यामुळे मी या ठिकाणी बटर वापरलं आहे. यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा इतकं बारीक चिरून घेतलेला लसूण टाकायचा आहे. लसूण छान सोनेरी रंगावर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे आणि मग यामध्ये आता एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून टाकायचा. मीडियम फ्लेमवर हा कांदा दोन मिनिटासाठी परतवून घ्यायचा आहे आणि मग यामध्ये तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता. तर मी इथे थोड्याशा बीन्स, कोबी, स्वीट कॉर्न, शिमला मिर्च आणि गाजर घेतलेला आहे. तुम्हाला यातली एखादी भाजी आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात किंवा तुमच्या आवडीच्या अजून दुसऱ्या कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. आता ह्या भाज्यासुद्धा दोन मिनिटासाठी हाय फ्लेमवर परतवून घ्यायच्या आहे. तर भाज्या परतवल्या गेल्या की लगेच आपल्याला यामध्ये तयार करून घेतलेली ज्वारीच्या पिठाची स्लरी टाकून घ्यायची आहे. ती एकदा अशी ढवळून घ्यायची, कारण हे ज्वारीचं पीठ खाली तळाला जाऊन बसतं आणि मग आपल्याला हे या सूपमध्ये ॲड करायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आहे. आता पाण्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला कितपत घट्ट पातळ हे सूप प्यायला आवडतं त्यानुसार पाणी तुम्ही कमी जास्त करू शकतात. यामध्ये आता आपल्याला एक चमचा काळी मिरी पावडर टाकून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता याला एकदा छान ढवळून घ्यायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सूप पूर्णपणे उकळवून घ्यायचं आहे. एक साधारण दोन तीन मिनिटांमध्येच हे सूप लगेचच असं घट्ट व्हायला लागतं. तुम्ही बघू शकता छान आपलं हे सूप या ठिकाणी मिळून आलं आहे. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. हे सूप गार झालं की अजून थोडं घट्ट होतं. जर तुम्हाला पातळ करायचं असेल पुन्हा हे सूप तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करून पुन्हा उकळवून सर्व करू शकता. तर अशा प्रकारे आपलं इथे हेल्दी असं ज्वारीच्या पिठाचं सूप रेडी झालं आहे. तर तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.